रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. प्रियकराच्या मदतीनं अर्धांगवायू झालेल्या पतीला पत्नीनं संपवल्याची धक्कादायक घटना नागपुरातून समोर आली आहे. त्यानंतर पत्नीनं पतीच्या हत्येनंतर नैसर्गिक मृत्यू झाल्याचा बनाव केला, मात्र हा बनाव फसला आहे. शवविच्छेदन अहवालामध्ये हा नैसर्गिक मृत्यू नसून हत्या असल्याचं समोर आलं. ही हत्या अनैतिक संबंधास अडसर ठरत असल्यानं करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपी पत्नी आणि तिच्या प्रियकराला अटक केली आहे. नागपुरातील वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली आहे. या घटनेनं सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. आरोपी पत्नीचं नाव दिशा रामटेके असं असून आसिफ अन्सारी उर्फ राजाबाबू टायरवाला असं प्रियकराचं नाव आहे. मृतकाचं नाव चंद्रसेन रामटेके असं आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार दिशा रामटेकेचं मृतक चंद्रसेन सोबत 13 वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. त्यांना 2 मुली आणि एक मुलगा आहे. काही वर्षांपूर्वी चंद्रसेन याला अर्धांगवायूचा झटका आला होता. तेव्हापासून ते घरी राहत होते. दिशा रामटेके घर खर्चासाठी पाण्याची कॅन भरून विक्रीचा व्यवसाय करत होती. याच दरम्यान काही महिन्यांपूर्वी तिची ओळख आसिफ इस्लाम अन्सारी याच्यासोबत झाली. काही दिवसांनी त्यांच्या दोघांमध्ये प्रेमसंबंध वाढले. काही काळानंतर चंद्रसेनला संशय आला, त्यामुळे अनैतिक संबंधात अडसर नको म्हणून त्याचा काटा काढण्याचा कट रचला. दिशानं तिच्या प्रियकराच्या मदतीनं झोपलेल्या चंद्रसेनच्या नाकातोंडावर उशी ठेवून आणि गळा आवळून त्याची हत्या करण्यात आली. पोलिसांनी पत्नी दिशा आणि प्रियकर आसिफ अन्सारीला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू केलाय, अशी माहिती वाठोडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष सपाटे यांनी दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.